तर सर्वप्रथम आपला जो प्रश्न विचारला जातो श्राद्ध पक्षाविषयी तो म्हणजे श्राद्ध कोणाचं करावं. तर श्राद्ध कोणाचं करावं बघा, तर जी व्यक्ती आता स्वर्गवासी झाली आहे त्या व्यक्तीचं आपण श्राद्ध करू शकतो. मग ते आपले आई वडील असतील, आजी आजोबा असतील, पणजी असेल, पणजोबा असतील, मुलगा सुद्धा असेल किंवा मुलगी असेल किंवा कोणीही असेल, आपली बहीण असेल, कोणीही असू शकतं जी आता स्वर्गवासी झाली आहे किंवा कैलासवासी झाली आहे असं आपण जे म्हणतो, अशा व्यक्तींसाठी ह्या पितृपक्षामध्ये आपण श्राद्ध करू शकतो. एक नेहमी परत प्रश्न विचारला जातो तो म्हणजे श्राद्ध कधी करावं. तर सर्वप्रथम बघा, ज्या तिथीला ती व्यक्ती गेली आहे त्या तिथीला त्यांचं श्राद्ध करावं. ह्यावरही मी आधी एक व्हिडिओ प्रकाशित केलेला आहे की श्राद्धाची तिथी कशी पाहावी किंवा पंचांग कसं पाहावं याविषयी मी आधीच माहिती सांगितलेली आहे, तर त्याविषयी आपल्याला तिथे माहिती मिळेलच. पण त्यातही कधी विशेष तिथी दिलेल्या असतात ह्या पितृपक्षामध्ये. म्हणजे पुरुषांचं करायचं झाल्यास प्रतिपदेला करा, नंतर महिलांचं करायचं झाल्यास भरणी श्राद्ध म्हणून चतुर्थी या तिथीला तिथे नमूद केलेलं असतं, त्या दिवशी महिलांचे श्राद्ध करावे असे सांगितलेले आहे. यानंतर आपला एक पुन्हा नेहमीचा प्रश्न असतो की आपल्या आमच्या घरामध्ये एखादी महिला जी गेलेली आहे ती सवाष्ण होती आणि तशा प्रकारे ती स्वर्गवासी झालेली आहे, मग त्यांचं श्राद्ध कधी करावं? तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण जर कॅलेंडर पाहाल तर त्याच्यावर अविधवा नवमी असा उल्लेख केलेला आहे. अविधवा नवमी ह्या दिवशी त्यांचं श्राद्ध करावं, म्हणजे त्या विधवा नव्हत्या, सवाष्ण गेल्या आहेत म्हणून त्यांचं अविधवा नवमीला श्राद्ध करता येईल. त्यांची तिथी कुठलीही असली तरी सुद्धा अविधवा नवमीला आपण यांचं श्राद्ध करू शकता.